संपू द्यायचो नाही मी, लय गोड आहे महाराज. रामचंद्राचा वनवास जानकीला माहिती होतो. निरोप कसला माझा गीता, जेथे राघव तेथे सीता, ज्या मार्गी हे चरण चालती
सीता चालती
त्या मार्गी मी तुमच्या पुढती, वनवासाची मला न भीती, तुम्हीच माझे भाग्य विधाता, जेथे राघव
पुढती भीती विधाता, राघव
तेथे सीता. जानकी सुद्धा आता वनवासात निघते. तात तुम्हारी मातु वैदेही, पिता राम सब भातु स्नेही. लखनजी सुद्धा निघतात. हा वनवास सगळ्यांना माहिती असतो. मला आई सांगायची एका मिनिटात, हा वनवास फक्त एका व्यक्तीला माहिती नाही, अयोध्येतली जन्म देणारी कौशल्या माता. अयोध्येला वनवास माहित आहे, लखनजीला माहित आहे, हो कैकेयीला माहित आहे, राजाला माहित आहे, सुमंताला माहित आहे. अयोध्येतली प्रत्येक व्यक्ती नाराज आहे. एकच आई आहे कौशल्या, आपल्या बाळाचा हार बनवत असते. माझ्या पोराची मिरवणूक निघणार आहे, माझा बाळ हत्तीवर बसणार आहे, त्याला रथातून मिरवणूक काढायची. आई आनंदी असते. ज्यावेळेला रामजी तिला सांगायला जातात की मा आता मिरवणूक नाही, आता 14 वर्षासाठी वनवासात जायचं. आई म्हणते नाही राघव, मी तुला वनवासात जाऊ देणार नाही. हो बघ, लक्षात ठेव राघव, एखादा बाप पापी निघाला तर त्याचं ऐकायचं नसतं. नाही राघव, मी तुला वनवासात जाऊ देणार नाही, मी तुझी जन्म देणारी माता आहे. कधी तुम्ही ऐकलं नसेल रामायणात, कौशल्या माता म्हणते मी जाऊ देणार नाही. मला पुढची कथा नाही सांगायची, मला एवढंच सांगायचं, देव देव जरी जन्माला आला ना आईच्या पोटी देव, तरी सुद्धा आई प्रेमच करते. सगळे लोक म्हणतात प्रभूला वनवासात जावं लागेल, पण कौशल्या म्हणते नाही राघव, मी तुला वनवासात जाऊ देणार नाही. लेकुराचे हित जाणे वाहे की माऊलीचे चित्त, असे असते आई. असेच आहेत संत. नाथ महाराज वाचा, ज्ञानोबाराय वाचा, तुकोबाराय वाचा. आपकारी संगतीत रामेश्वर भट्टाने किती त्रास दिला तुकोबाराय, वया बुडवल्या तुकोबारायांचे, अभंग बुडवले, तुकोबारायांची मिरवणूक काढली गाढवावरून, डोंगरावर बाई पाठवली, हो तरी सुद्धा उपकारच केला महाराज. आमच्या भागात भगवान बाबा जन्माला आले बरं का. तुम्ही सगळे भगवान बाबांच्या कुळातले आहात बरं, सगळे तुम्ही जे आहात दातली सिन्नर हा जो भाग आहे फार चांगला भाग आहे. भगवान बाबा सारखा संत नाही महाराज. भगवान बाबा नुसते वंजारी समाजाचे नाही, ते माळ्याचे, धनगराचे महाराज, सगळ्याचे ते सगळ्या समाजात. संत असे कोणत्या जातीचे नसतात, शूर असे कोणत्या जातीचे नसतात, ते सगळ्या समाजाचे असतात. 5 मिनिटं ऐका, झालंय माझं कीर्तन. एक आईसाठी आलात, हो संत कसे आई असतात ऐका. हो इतका त्रास दिला लोकांनी भगवान बाबांना त्या काळात. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथ, धावून आले देव.
दिले अभय तेथ आरती भगवान बाबा. चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत, दिसे शांतीची शोभा आरती भगवान बाबा. आ बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी, बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी, झाली कीर्ती चराचरी आरती भगवान बाबा. चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत, दिसे शांतीची शोभा आरती भगवान बाबा, भगवान बाबा, भगवान बाबा. खूप सुंदर आरती आहे. माझ्या गळ्यात भगवान गडाची माळ आहे. मी भगवान बाबांचा शिष्य आहे. माझ्या आजोबा पंजोबांनी सेवा केलेली महाराज, म्हणून ते आम्हाला माहिती आहे. आमच्या गावात धोंडराई गाव आहे. माझं गाव जे धोंडराई आहे ना, भगवान बाबाचं मंदिर आहे. एकही वंजारी समाजाचं घर नाही बरं गावात, एक पण नाही. पण गावात ऐका, आमच्या गावात भगवान बाबांचं मंदिर आहे. 100 एकर जागा आहे आमच्या गावात गडाची. इतकं प्रेम करतात लोक महाराज, इतकं प्रेम करतात. एक आईनं दान दिलेली ती. मी कशासाठी सांगतो तुम्हाला, उपकार केला महाराज, ज्ञानेश्वरीचा प्रचार केला. ज्ञानेश्वरीची ज्ञानोबारायांची मूर्ती समाधीच गळ्यामध्ये बांधली होती त्यांनी, एवढा प्रचार केला. सिंदखेड, आता उद्या माझं कीर्तन आहे त्या लिंग्याला खाली तिकडे विदर्भात. भगवान बाबांनी सुरू केलेला 100 वर्षाचा सप्ताह.